तारक मेहता चष्मा. आणि हे बघा, तुम्हाला कळणार नाही की मी जर समोरून जात असेल तर ती पिचकारी तुमच्या समोर उडणार आहे. दोन होल दिलेले आहेत आणि ह्याच्यातून स्प्रे होणार आहे. या ताईने घेतलाय. ताई, किती रुपयाला घेतला हो? 80 रुपयाला घेतला. बरं वाटलं की नाही तुम्हाला इथे? स्वस्त स्वस्त रेटमध्ये आहे ना? आता बाहेर गेला असता तुम्हाला किती रुपयाला भेटला असता? 150ला नक्कीच भेटला असता. तर इथे आपल्याला 80 रुपीजला में भी पिचकारी जाएगा ना?
पिचकारी पिचकारी जाएगा.
ये लगता है क्या? लगता है पक्का?
हाँ, नहीं लगता भी नहीं.
लगता नहीं है? देखते हैं, ट्राई मार. वो बाप रे, कम से कम वाला कौन सा स्टार्टिंग से रेट है?
स्टार्टिंग आपको मिलेगा 60 रुपीज़ में कलर, प्योर कलर, ऑर्गेनिक।
और प्योर कलर ऑर्गेनिक रहेगा है ना? हे बघा, 1 किलोचा कलर पूर्ण 60 रुपयाला आहे.
ये प्योर कलर है।
ये लिया.
नमस्कार मित्रांनो, तर मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या या होळी फेस्टिवल. आता होळीचं सीझन आलेलंच आहे. इकडे एका शॉपला आपण भेट दिलेली आहे. इकडे पूर्ण आपल्याला होळीच्या पिचकाऱ्या, ज्या होळीचे कलर असतात ते उडवण्यासाठी लहान मुलांना असतील किंवा मोठ्यांसाठी पण असेल, त्या आपण आता आलेलो आहे.
ती मोठी
तर मित्रांनो, सुरुवातीला मी सांगतो की हे इथे कुर्ला स्टेशन आहे आणि कुर्ला स्टेशनच्या अपोजिट साईडलाच आपण जो बघतोय हा एक शॉप आहे, स्टँडर्ड फटाका सुप्रीम मेहंदी असं या शॉपचं नाव आहे.
सुप्रीम मेहंदी.
आणि कुर्ला स्टेशनच्या अपोजिट साईडलाच, स्टेशनच्या बाजूलाच आता आपण बघूया इथे काय त्यांच्याकडे होळीच्या ज्या पिचकाऱ्या आहेत, लहान मुलांसाठी असतील, मोठ्यांसाठी असेल, कोणत्या कोणत्या रेंजमध्ये आहेत आणि खूप स्वस्त दरामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो बघूया, सुरुवातीला आपण आता याची कॉस्ट काढूया. बघ, कितनी काय त्याच्या?
ती 300.
300. कितना लीटर पानी जाएगा इसमें?
इसमें 3 लीटर पानी जाएगा.
अच्छा, और कौन सा कौन सा दिखा सकते हैं? बच्चे लोगों के लिए कौन सा बेस्ट रहेगा?
और हाँ, बेस्ट तो ये है, देखो ये अपना ये आएगा
हाँ, ये कितने का है? ये 240.
240.
और जो बच्चे लोगों के
ये स्पाइडरमैन आएगा,
ये कैसे?
ये स्पाइडरमैन का ये बैग है, ये पीछे लगाने का है क्या?
स्पाइडरमैन आएगा 180. हाँ, बॅग वाला 180.
इसका कितना? 180. बघा मित्रांनो, एवढं स्वस्तात दाखवलं आहे. हे बघा, हे कुर्ला स्टेशन पुढे आहे आणि स्पायडरमॅनची ही पिचकारी आहे. एक आपल्या छोट्या म्हणजे 4-5 वयाच्या मुलांसाठी तर बेस्ट आहे. आणि दुसरी अजून ही मोठी पिचकारी आहे, ही पण आपल्याला मुलांसाठीच एकदम बेस्ट आहे.
ती मोठी पिचकारी 250, 250, 250.
हे कितने काय? ही 250ला आहे. हे एवढं मोठं एक रॉकेटसारखं बघा, हे एकदम भारी आहे. हे कितने काय?
150, 150 का.
150. हे बघा.
ये पानी के अंदर डालने का, बाल्टी में ऐसा खींचने का, फिर मारने का ऐसा.
अच्छा, हे बघू शकता मित्रांनो, फक्त पाणी घ्यायचं आहे बकेटमध्ये आणि वरती खेचायचं आहे, मग आतमध्ये जवळजवळ ऑलमोस्ट 1 लिटर पाणी राहील याच्यामध्ये, एवढं आहे.
ती बघा, ये है तारक मेहता का चश्मा.
अरे वा वा वा, व्हेरी गुड. नवीन आपल्याकडे एक प्रोडक्ट आलेला आहे, तारक मेहताचा चष्मा. आणि ये क्या करने का है, बता सकते हैं मेरे को?
गॉगल लगाने का.
अच्छा, गॉगल से पिचकारी जाएगा.
गॉगल से पिचकारी जाएगा।
अच्छा, का आप दिखा दो थोड़ा सा, आप लगा दो, कैसे दिखाओ मुझे. तर मित्रांनो, बघूया आपण तारक मेहताचा चष्मा, हे आपण त्याचे ट्रायल मारायचे. वो तारक मेहता का चष्मा, ये पिचकारी कितने का है?
Only 80 rupees,
तो रेंज में कौन सा कम रहेगा और क्या रेट में रहेगा लास्ट वाला आपका स्टार्टिंग rate?
only 750 last range.
750.
Starting range 50 से 750 लास्ट रेंज.
अच्छा, ज्या पिचकाऱ्या ज्या ठेवलेल्या आहेत ह्या 50पासून स्टार्टिंग आहे ते लास्टपर्यंत
सेल लगेला इधर.
हाँ बघा,
आपल्याला शेवटपर्यंत 750. आणि आपल्या इथे आता हे बघूया, तारक मेहता आलेले आहेत.
ती तारक मेहता का चष्मा.
आणि हा बघा, हा फटाक्यांचा शॉप आहे, पूर्ण मोठा दिसतो इथे सुरेश भाई. आणि तारक मेहता चष्मा लावून आपण आता पिचकारी सुद्धा मारून दाखवलेली आहे. आपण अजून पण दुसरे चांगले चांगले व्हरायटीमध्ये आपण बघूया. एक स्वस्त लहान मुलांसाठी जे असतील, हे बघा, गाड्या पण आहेत इथे पिचकारी. हे कितने काय त्याच्या?
कौन सा? 80 रुपये का. ये भी 80 रुपये का मस्त.
एवढ्या स्वस्त रेंजमध्ये इथे ठेवलेले आहेत की आपण जर बाहेर स्टोअरमध्ये जर गेलात तर ही आता हीच याची कॉस्ट सांगतो.
येलो पॉपलेट. हाँ, क्या चाहिए?
हा फिश का कितने का है ये फिश का पिचकारी?
हाँ ती
60 रुपये का, 60 रुपया.
हे बघा, हा हे बघा, आता तारक मेहता आपले सजलेले आहेत.
बघा,
और पिचकारी मारू मेरे ऊपर?
अभी पानी नहीं भरा है, पिचकारी मारता हूँ बाद में.
ओके, तो इसमें पानी कैसे भरने का है?
पानी इसमें से पानी डालने का है, यहाँ से चलाने का है.
अच्छा, ओ व्हेरी गुड यार. मित्रांनो, हे बघा नवीन. मग तर आपण आता एक तारक मेहताचा चष्मा लावून बघायचा आहे आणि ती पिचकारी कशी उडणार आहे ती पण सांगतो मी तुम्हाला. हा चष्मा ऑलमोस्ट लागलेला आहे, तारक मेहता चष्मा. आणि ही बघा, ही इथे एक त्याला बॉटल दिलेली आहे आणि तुम्हाला कळणार नाही की मी जर समोरून जात असेल तर ती पिचकारी तुमच्या समोर उडणार आहे. जे आतमध्ये काही कलर ठेवले असेल, कलर स्वरूपात जर दाखवले असेल, तुम्ही ठेवलं असणार तर ते तुमच्या समोर उडणार आहे. ही बघितलं तर 250 mlची एक बॉटल साईज दिलेली आहे आणि ह्याच्यातून आपल्याला इथून जे चष्म्याची एक हे दोन होल दिलेले आहेत आणि ह्याच्यातून स्प्रे होणार आहे. तर पुढे कुणालाच माहिती पडणार आहे. तर ही ओनली 80, 180 पण नाही मित्रांनो, 80 रुपयाला तारक मेहताचा चष्मा.
80 रुपीज.
आणि आपण आता कुर्ला स्टेशनच्या बाहेरच तारक मेहताचा चष्मा लावून उभा आहे. मृणाल, तू काय घेतलं?
ये इधर से.
काय घेतलं?
हा, हे बघा, हे बघा, अजून ते विकते आता.
हे बघा, या ताईने घेतलंय. ताई, किती रुपयाला घेतलं हो? 80 रुपयाला घेतलं. बरं वाटलं की नाही तुम्हाला इथे? स्वस्त स्वस्त रेटमध्ये आहे ना? आता बाहेर गेला असता तुम्हाला किती रुपयाला भेटला असता? 150ला नक्कीच भेटला असता. तर इथे आपल्याला 80 रुपीजला तारक मेहताचा चष्मा भेटतोय, खूप भारी आहे. तर मृणालने कोणती घेतली ही बॅग?
80 रुपये लो, 80 रुपया.
तर व्हेरी गुड. ही कितीला घेतली? ये कितने का दिया चाचा?
कौन सा? 240 का.
और अपने लिए
कोई लास्ट.
लास्टला हा नाही,
हाँ, नहीं, 340 रुपये का है.
चला 340ला आहे. त्या पिंक कलरची आहे आणि मृणालला हीच आवडते. 140, खूप एकदम कॉम्प्रोमाइज रेट एकदम कमी आहे. आणि तुम्ही सुद्धा मित्रांनो जर का ट्रॅव्हल करत असाल ट्रेननं तर नक्कीच कुर्ला स्टेशनला उतरा आणि ह्या शॉपला एकदा भेट द्या. की तुम्हाला मेहंदी पाहिजे असेल तर मेहंदीचं सुद्धा आतमध्ये काही मुलींचे स्टॉल आहेत, फटाकासुद्धा ठेवलेले आहेत. फटाक्यांचा व्लॉग आपण दिवाळीमध्ये बनवूया. आता होळीमध्ये फटाका जास्त यूज केला जात नाही, तर मुलांसाठी जे लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या. और ये आर्मी गन, ये आर्मी का हे बघा, आणि हे 150 रुपयाला दिले बघा. हे बघा, 150पेक्षा अजून काय स्वस्त पाहिजे बघा, एवढं स्वस्त रेटमध्ये इथे हे पूर्ण इथे आपल्याला बघायला भेटतंय. मी बघूया जरा आतमध्ये जातो. आपल्याला अजून जर मोठी बॅग पाहिजे असेल, जर 500 ml पर्यंत पाहिजे असेल तर ह्या सुद्धा इकडे ठेवलेल्या आहेत. ही इथे एक ठेवलंय बघा, स्पायडरमॅन दाखवलंय आणि जवळजवळ 5 लिटर पाणी राहू शकतं एवढे आहे. दुसरं हे येल्लोमध्ये आहे, हे आहे 2 लिटर पाणी राहू शकतं, एवढा टँक कॅपॅसिटी आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा आहे आणि येलो कलरमध्ये आहेत. ह्या मोठ्या मोठ्या बॅग आहेत, ही 10-12 वर्षाची मुलं यूज करू शकतात असे आहे. खूप क्राऊड झाले इथे घ्यायला, त्यामुळे लोकांची शॉपिंग जोरात होत आहे. मोठा स्टॉल इकडे लागलेला आहे. ह्या पूर्ण तुम्हाला पिचकाऱ्याच पिचकाऱ्या दिसतील.
कौन सा वाला? सब मत निकालो बहन जी, उधर पड़ा है, वो उधर पड़ा है, उधर देखो, सब उधर पड़ा है।
आणि तुम्हाला दिवाळीचा जर फटाका सुद्धा पाहिजे असेल त्यासुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला होळीला सुद्धा वाजवायचे असतील फटाका त्यासुद्धा आहेत. आणि कलर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचा कलर थोड़ा सा दिखा दो ना, अभी पिचकारी तो दिखाए, थोड़ा कलर दिखाना पड़ा. और कलर कैसा रेट में मिलेगा अपने को? कम से कम वाला कौन सा स्टार्टिंग से रेट है?
स्टार्टिंग आपको मिलेगा 60 रुपीज़ का, pure colour, pure colour, organic.
60 रुपीज़ से स्टार्टिंग है, है ना? और प्युअर कलर ऑर्गॅनिक रहेगा, है ना? ती पिचकारीच उपयोगीची नाही आहे, तर त्याच्यामध्ये कलर लागणार आहेत. तर 60 रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
140, 1।
तर 60 रुपीजचा आपण ऑर्गॅनिक कलर कोणता आहे तो बघूया.
ये प्योर एकदम।
अच्छा, ये क्या है?
ये पुष्पा पुष्पा
नवीन ब्रँड आपल्या इकडे आलेला आहे. आता पुष्पा मूवी सर्वीकडे बघतोय व्हायरल होताना, तर हा पुष्पाचा हे बघा एक गन ठेवलाय. आपण बघूया याच्यातून, इसमें भी पिचकारी जाएगा ना?
पिचकारी पिचकारी जाएगा।
ये लगता है क्या? लगता है पक्का?
हाँ नहीं लगता नहीं।
लगता नहीं है?
हाँ
देखते हैं, ट्राई मारते हैं. वो बाप रे, वो देखो लगता तो है ही नहीं है, एकदम सिंपल आहे, मस्त आहे मित्रांनो. पुष्पा मूवी जसा रिलीज झाला आणि तो व्हायरल झाला, तर आपल्या इकडे सुद्धा हे बघा गन पण आलेले आहेत. कलर आपण जे दाखवतो ऑर्गॅनिक कलर जे पिचकारीमध्ये लागणार आहेत ते आपण बघूया.
अरे ये 50 पीस का है, 50 पीस का है, आपको 4.5 रुपये का। 3 कलर है, रेड, ग्रीन और भैया कलर है।
सुरुवातीला आपण जो दाखवलेला तो हा 60 वाला दाखवलेला आहे, ब्ल्यू कलर आहे.
ये कलर चलता है। एक बॉक्स लो ना, 10-10 रुपये बिके, कमाई आइटम है।
तुम्हाला हे बरेच इथे कलर ठेवलेले आहेत. ये कितना ग्राम करेगा? ये कितना ग्राम करेगा?
क्या बोले? ये 1 किलो का है,
1 किलो का. कितना इसका कॉस्ट है?
ये आपको 60 रुपीज़ का।
हे बघा, 1 किलोचा कलर पूर्ण 60 रुपयाला आहे.
ये प्योर कलर है,
प्युअर ऑर्गॅनिक दाखवलं आहे बघा.
ऑर्गेनिक कलर, ऑर्गेनिक कलर है।
हां, तर यापेक्षा स्वस्त तुम्हाला कोणत्याच शॉपमध्ये भेटणार नाही आहे. तर आपण आलेलो आहे कोणत्या शॉपमध्ये, आप शॉप का नाम बता दीजिए, क्या नाम है आपके शॉप का?
ये सुरेश भाई फटाका वाला।
आता ह्या होळीच्या सीझनला सुद्धा असाच इथे सजलेला जो शॉप आहे हा आपण आपल्याला पाहायला भेटतोय.
कोणती घेतली?
हे घेतले.
हे घेतले. तर आपण बघूया आता मृणालने कोणती पिचकारी घेतली आहे ती बघूया. एक तर ही पहिली तिला आवडलेली, पण ही 690ला आहे, ती आपल्याला 500पर्यंत देत होते. पण आता तिनं कोणती पिचकारी घेतली आहे ती बघूया. आणि मेहंदीचे कलर पाहिजे असेल तर मेहंदीसुद्धा इथे अवेलेबल ठेवलेली आहे. हे बी ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक मेहंदी इथे तुम्हाला भेटून जाते. मृणालला जी आवडलेली पिचकारी आहे ती बघूया. बच्चू, कोणती आवडली तुला? ही आवडली? अजूनपर्यंत तू घेतली नाही? मग ती पिंक कलरची काय झाली?
ते आवडली नाही तिला.
आप यूट्यूब सब्सक्राइब कर रहे हैं वो।
अच्छा, ही मृणालला आवडलेली आहे पिचकारी. बघूया, ही बघा केवढी आहे. आधा लीटर पानी जाएगा इसमें?
हाँ,
0.75 लीटर.
हाँ, 2 लीटर तो नहीं जा सकता है, लेकिन आधा लीटर है.
2 लीटर जाएगा, जाएगा आराम से।
90 रुपये का.
ही बघा, ही 90 रुपयाला आपण मृणालला पिचकारी घेतलेली आहे. आणि सोनूला? सोनूला नको आहे. तर ऑलमोस्ट मित्रांनो शॉप कव्हर करून झालेलं आहे आणि अतिशय रेंजमध्ये बऱ्याच पिचकाऱ्या इथे ठेवलेल्या आहेत. या एकदा भेट द्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.